सृष्टीचं जाऊ द्या, तुमच्या गावचं मूळ सांगतो. दुर्गाव इकडं कुठून चालू झालंय? कोणत्या गवाडीपासून चालू होईना, पण मधी काय आहे?
शिव.
चालू झालंय कुठून? शिव. संपलंय कुठं? शिव. इकडे धरा, कुठून चालू झालं?
शिव.
इकडे कुठं संपलंय? मग साधं जर तुमचं दुर्गाव शिवपासून चालू होऊन जर शिवला संपत असेल, हे तर ब्रह्मांड आहे, कुठून निर्माण झाले कुठं संपत असेल? आपुला आपण करावा विचार.
आपुला आपण करावा विचार, आपुला आपण करावा विचार.
प्रमाण दिलं आपुला आपण करावा विचार, तेणे सौख्य फार होय जीवा. विचार करा, साधं दुर्गाव जर शिवपासून चालू होऊन शिवला संपत असेल, हे तर ब्रह्मांड आहे महाराज, ब्रह्मांड आहे. हेही निघालंय शिवपासून आणि शेवटही शिवातच आहे, लक्षात ठेवा. म्हणून शिवतत्व इतकं महान आहे आणि शिवतत्व कधीच कशाचा भेद करीत नाही. ज्ञानेश्वर माऊली सुद्धा चौदाव्या अध्यायात सांगतात, जो माझा भक्तीमध्ये भेद करण्याचा प्रयत्न करेल तो कधीच कोण्या परमार्थाचा आणि कोण्या संप्रदायाचा होऊ शकत नाही. शिवहर. म्हणून कधीच भेद करायचा नाही, कधीच करायचा नाही. तत्व एकच आहे हो. शिव झाला काय आणि विठ्ठल झाला काय, पाणी एकच आहे, फक्त फिल्टर करून बाहेर आले.
हरे हरे भेला नाही नका करुवाद, नाही नका करुवाद, नाही नका करुवाद.
हा, प्रमाण सिंगल घ्या बरं का, कारण मला टाइम दिलेला आहे. आता वाजल्या दहा, पावणे अकराला आरती म्हणजे आरती, काही असो महाराज. साडे दहाला जमना महाराज, नियम आहे. तुम्ही रोजचा विचार करू नका. साडेतीनशे किलोमीटर आलो मी. तुम्ही सांप्रदायिक आहात, कधीच भेद करू नका. संत विचाराला कधी कुणाला टाइम देऊ नका. आणि वक्त्याने टाइमाचं बंधन पाळावं, मी ह्याही मताचा आहे. लोक कटाळेपर्यंत वाट बघू नये. मी नेहमी सांगत असतो, मी माझी एक सवय आहे, मी सूतभर सुद्धा हलणार महाराज. आणि मला दीड तासाच्या कीर्तनाला काही बी होईना, मला कीर्तन करायचं म्हणलं कमीत कमी पाच तास लागतात. कोणी बसा पुढे, लबाड बोलणार माझं एक एकशे एकतीसावं कीर्तन आहे, डायरी खिशात आहे, आता मोजून बघा. रोज माझा तीनशे चारशे किलोमीटरचा प्रवास आहे. ड्रायव्हर नाही, एकटा फिरता महाराज. वाटतंय का माझ्याकडे बघून अंगात ताकद आहे का डिरिंग करायचं? पटक्या सकट काट्यावर ठेवा, अठ्ठावीस किलो वजन आहे या भाद्राचं.
नाही, माझ्या शरीरात ताकद नाही, वाणीत आहे, वाणीत आहे महाराज. आणि मी नेहमी सांगतो, शरीरातली ताकद महत्वाची नाही, वाणीतली ताकद महत्वाची. मला कोणी बघल्या बघल्या म्हणते हे काय पोरग कीर्तन करते म्हणतात, कीर्तन झाल्यावर म्हणतात <laughs> वाटलं बरं चलत राहते म्हणतात. ही गुरुकृपा आहे महाराज. असो, ताई मला बंद करतो म्हणजे बंद करतो, अजिबात वेळ घेत नाही. मी अभंग नसलं तरी बी दीड तास बोलायसारखा महाराज आहो. कीर्तनाला न बी घेतलो अभंग तरी दीड तास माझ्याकडे आहे भांडवल, काळजीच कर नका. आणि जे पाहिजे ते दुकान आहे माझ्याकडे, काही मागा तुम्ही, सगळं चलविता. हा, खूप सुंदर प्रमाण दिलं, देत जावा प्रमाण महाराज. कसं द्याव की म्हण नका, द्या सिंगल द्या, काही अडचण नाही. काही होणार येईना गेल तर बी द्या, हे स्वरातच राहावं असं काही नाही. आपसूर आलं तर बी काही अडचण नाही, काही होईना प्रमाण पडलं तर. वीस वीस कोटी खर्चून पडाले तर काही झालं नाही, प्रमाण पडलं तर काय होणार आहे? नाही, दोन महिन्याकडे झालं का? कोट्यावधी रुपये खर्चून पडले तर काही झालं नाही, तुमचं तर प्रमाण पडाले, पडलं तर पडलं, काय होणार आहे? हा, अजिबात भ्यायचं नाही महाराज. हरी हरा भेद नाही नका करू. मौली सांगतात भेद करू नका, भेद नाहीये, परमार्थ एकच आहे, एकच राहणार आहे आणि एकच झालाय महाराज, याच्यात भेद नाही. परमार्थाच्या तत्वात कधीच भेद नाही. आणि भेद कोण करतय? इकडचं बी राहीना तिकडचं बी राहीना, त्यानं भेद करतय. ज्याला सत्याला पट्टीच द्यायची राहीना त्यानं म्हणतोय किती सत्याला द्या, इकडी बी द्या तिकडी बी द्या, त्याला मरण देऊ नये म्हणून म्हणतोय इकडी बी द्या तिकडे, तू कुंकडचा बी नवसर, इकडचा बी नाही तिकडचा. त्याच्यामुळे कधीच भेद करू नका महाराज. प्रत्येक देव आपलाच, आपणच देव आपला आहे म्हणण्यापेक्षा आपणच आहे. म्हणून आजच आजचा पर्वकाळ हा महान पर्वकाळ आहे, तो महाशिवरात्रीचा पर्वकाळ आहे. आज जेवढं काही आमच्याकडून देवाविषयी घडेल, देवाचं कार्य घडेल, देवाची सेवा घडेल, त्याच्यापेक्षा हजार पटीचं पुण्य आजच्या दिवशी केलेल्या कार्याचं आमच्या पदरात पडणार आहे. याला महाशिवरात्र म्हणतात. शिवार.